राज्यातल्या पाच महापालिकांमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र लढणार का? कारण शिवसेना मनसेची पाच महानगरपालिकांसंदर्भात चर्चा सुरू आहे अशी माहिती ही संजय राऊतांनी दिली आहे. Mumbai, Thane, Kalyan, Dombivli, Nashik, पुण्यात Mumbai मनसे आणि शिवसेना या दोघांची ताकद आहे असं नुकतंच खासदार Sanjay raut म्हणाले. आणि याच संदर्भातले अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी वेदांत नेब यांच्याकडून. वेदांत, खरं तर आता मनसे आणि शिवसेनेची फक्त अधिकृतपणे घोषणा होण्याचं बाकी आहे आणि त्यातच संजय राऊतांचं हे एक मोठं विधान.
आकांक्षा, दोन भावांची शिवतीर्थावर म्हणजे Raj thackeray यांच्या निवासस्थानी झालेली भेट आणि त्यानंतर काल Raj thackeray हे Uddhav thackeray यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर पोहोचले. या दोन राजकीय भेटींकडे पाहिलं तर चर्चा ही युती संदर्भात सुरू झाली आहे आणि दोन्ही पक्षांकडून चाचपणी केली जाते. मग ते विशिष्ट महापालिका महापालिकेच्या जागा संदर्भात असू द्या किंवा राज्यातल्या कोणत्या महापालिकांमध्ये आपण एकत्र लढू शकतो या संदर्भात असू द्या. आणि त्यामुळेच जसं संजय राऊतांनी सांगितलं की साधारणपणे काही महापालिका ह्या यावर चर्चा सुरू आहे. त्यातल्या पाच महापालिका, त्यामध्ये Mumbai महापालिका, अर्थातच Mumbai महापालिकेमध्ये दोन भाऊ एकत्र लढणार असे संकेत वारंवार नेत्यांकडनं मिळत आहेत, दोन्ही भावांकडनं मिळत आहेत. त्यासोबतच Thane ठाण्यात सुद्धा काल बैठक झाली, त्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचे नेते आपण एकत्र पाहायला मिळाले. त्यासोबत Kalyan Dombivli असेल, Nashik आणि Pune या पाच महापालिकांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची त्यासोबतच मनसेची ताकद आहे आणि त्यामुळे सोबत ही निवडणूक लढवली जाऊ शकते या पाच महापालिका. त्यामध्ये आता महाविकास आघाडीला सोबत घेणार की नाही याबाबत निर्णय जरी झालेला नसला तरी एक प्रकारे चर्चा या दोन नेत्यांमध्ये सुरू आहे आणि त्यामुळेच आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आता प्रत्येक महापालिकेची रचना वेगळी आहे, प्रभाग रचना वेगळी आहे आणि त्यामुळे कोणत्या जागा कशा लढायच्या या संदर्भात आता चर्चा ही पुढी पुढे जे आहे ते दोन भावांमध्ये आपल्याला पुढे जाताना पाहायला मिळेल. काही नेत्यांना सुद्धा स्थानिक जबाबदारी दिली जाईल जेणेकरून एक चाचपणी जागांसंदर्भात केली जाईल. मात्र या पाच महापालिकांवर दोन भाऊ विचार करत आहेत आणि युतीची घोषणा जी माहिती मिळते त्यामध्ये निवडणूक जाहीर झाल्यानंतर कदाचित ठाकरे बंधूंकडून केली जाईल.
नक्कीच, अगदी.
आकांक्षा.
त्यामुळे ठाकरे बंधूंकडून युतीची घोषणा होणार का आणि ती कधी होणार हा सगळ्यांनाच पडलेला सवाल आहे. धन्यवाद वेदांत या संपूर्ण माहितीसाठी. तर यावरती खासदार Sanjay raut नेमकं काय म्हणालेत जाणून घेऊयात.
बघा, Mumbai तर आहेच, Thane आहे, Kalyan Dombivli आहे, Pune आहे, Nashik आहे, या महत्त्वाच्या महानगरपालिका तर आहेतच ना. त्याच्याविषयी माननीय उद्धवजी आणि माननीय Raj ठाकरेंमध्ये एकमत आहेच. या प्रमुख महानगरपालिकांवरती आपल्याला काम करावंच लागेल. याशिवाय अशा अनेक महानगरपालिका आहेत तिथे शिवसेना तर आहेच, पण अनेक भागामध्ये मनसे आहे.
पुढची बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभा